कल्याण आरटीओचा भ्रष्ट कारभार पार्ट तीन, भ्रष्टाचाराचा महाकळस कल्याण आरटीओ. आपण कल्याण आरटीओच्या भ्रष्ट कारभाराबाबत पार्ट एक व पार्ट दोन मध्ये पाहिलं असेलच की कल्याण आरटीओ मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. कल्याण आरटीओचे महत्त्वपूर्ण शिक्के कशा प्रकारे आरटीओच्या बाहेर आणले जातात आणि गेटवर बसून एजंटने आणलेल्या फॉर्मवरती मारत असतात आणि त्यानंतर ते शिक्के मारून झाल्याच्या मोबदल्यात अधिकाऱ्यांच्या सही हेतू आरटीओ मध्ये पाठवण्याकरिता एजंट प्रत्येक फॉर्मच्या हिशोबाने पैसे मोजून देत आहेत ते. मग आता इथे प्रश्न उपस्थित होतोय की कल्याण आरटीओचे महत्त्वपूर्ण असे शिक्के आरटीओच्या ऑफिसच्या बाहेर येतातच कसे? सगळा खेळ मांडलाय.
खेळ मांडला.
या संदर्भात महाराष्ट्र क्राईम स्पॉटने बातमी प्रसारित केली होती. तेव्हापासून गेटच्या बाहेर शिक्के मारणे तर बंद झाले आहे, पण भ्रष्टाचाराचं कामकाज मात्र सुरूच आहे. सुरू असणारच ना, कारण एजंट लोक नसले तर अधिकाऱ्यांचे खिसे कोण भरणार?
ये जनता की है ललकार, बंद करो ये भ्रष्टाचार.
तसेच पार्ट टू मध्ये आपण पाहिलं असेलच की एका मराठी उद्योजकाला कल्याण आरटीओने ट्रेड लायसन्सच्या तांत्रिक अडचणी ठेवल्यामुळे आपले शोरूम बंद करण्यास भाग पाडले. त्यातला महत्त्वाचा दुवा म्हणजेच आरटीओ एजंट उदय शेट्टी. या उदय शेट्टीने ट्रेड लायसन्स बनवण्याकरिता तीस हजार रुपये घेऊन आरटीओच्या अधिकाऱ्यांना पैसे दिले असल्याचे महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकलं असेलच. तरीसुद्धा हा उदय शेट्टी कल्याण आरटीओ मध्ये अजून देखील एजंटचे काम करत आहे.
पकड़ो रिश्वतखोरों को, लूटे जो कमजोरों को.
असो, आता पाहूया कल्याण आरटीओचा भ्रष्ट कारभार पार्ट तीन. कल्याण आरटीओचे सध्या शिफ्टिंग सुरू असून येणाऱ्या पाच ते दहा दिवसाच्या आत नवीनपणे बनलेल्या आरटीओचे उद्घाटन होणार आहे. परंतु तिथे देखील भ्रष्टाचार हा चालूच राहणार आहे. फरक इतकाच की जागा मात्र नवीन असणार आहे.
ये दफ्तर है या बाजार, बंद करो ये भ्रष्टाचार.
आता आपण पाहूया की महाराष्ट्र क्राईम स्पॉटने कल्याण आरटीओला त्याच्या चाललेल्या भ्रष्ट कारभाराबाबत वाचा फोडण्यासाठी काही आर टी आय टाकले, परंतु आर टी आय मागे घेण्यासाठी कल्याण आरटीओचे ॲडमिन किशोर आंबेकर यांनी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला फोन करून आर टी आय मागे घेण्यासाठी हा केलेला केविलवाणा प्रयत्न. आपण ऐकू शकता की यामध्ये काय म्हटलंय ते.
सर बोलत होते की तुम्हाला काय मागे घेता येईल का?
आ?
मागे घेता येईल का सर? सर विचारत
सर बोलले होते की ते मागे घेता येईल का बघा. आता सर म्हणजे कोण, तर कल्याण आरटीओचे एक नंबर साहेब म्हणजेच आशुतोष बारकुल.
हा, नमस्कार सर, बोला ना.
सर नमस्कार सर. अ, सर बोलत होते की तुम्हाला काय मागे घेता येईल का ते सर?
आ?
मागे घेता येईल का सर? सर विचारत होते.
हा, मी स- येतो ना, सरांचं मागं घेऊन टाकतो ना.
आम्ही नेरळ. सर सर सगळेच मागे ये असं म्हणत होते.
सरांचं आहे ना. हा. नाही नाही, मागं सगळे नाही घेणार. मला जो झालेला त्रास आहे आरटीओतून तो कोण भोगणार?
हां सर. सर सर
मला किती त्रास झाला. आता मी बातमी बघा, स्क्रिप्ट लिहितोय बातमीची, वाचून दाखवू तुम्हाला. ट्रेड लायसन्स मिळविण्याकरता द्यावी लागते रिश्वत. नवीन उद्योजक बनायचं असेल तर कल्याण आरटीओला या. भ्रष्टाचाराने परिपूर्ण असे कल्याण आरटीओ. कमीत कमी चारशे ते पाचशे आरटीओ एजंट कल्याणमध्ये सक्रिय. आता स्क्रिप्टच लिहित बसलोय सर मी. मी हे येऊन करणार. मला ह्या चुकीच्या गोष्टी वाटल्या, माझ्या बरोबर घडलेल्या चुकीच्या गोष्टी आहेत, सर. हॅलो.
हां सर.
बघा, स्तब्ध झाले ते. काय बोलू हे त्यांना कळतच नसेल.
हा, तर स्क्रिप्टच मी उठ एवढ्या लवकर तर उठत पण नाही मी. उठून ते काम करायला मी सरांना बोललो आणि काल मी बातमी लावणार ती.
हं, हं.
आरटीआय जे आहेत ते मागं घ्यायचे तर मी घेतो येऊन. हॅलो.
हॅलो सर, एक मिनिट.
हा.
मी तुम्हाला सगळ्या गोष्टीची रिक्वेस्टच करू शकतो, बाकी काही करू शकत नाही.
नाही, रिक्वेस्ट करा ठीक आहे ना. मी तुम्हाला आरटीआय तुमचे आणि साहेबांचे मागं घेऊ असं म्हणताय तर मी घेतो, चला.
बघा काय म्हणत आहेत ते. मी तुम्हाला सगळ्या गोष्टींची रिक्वेस्टच करू शकतो, बाकी काय करू शकतो.
बोला सर. सर आलेत का?
सर अजून येतील सर. आमचं नवीन ऑफिस नवीन ऑफिस चालू आहे ना तिकडे.
किती वाजता येतील? अहो शिफ्ट होतोय, हा शिफ्ट होतोय माहिती.
हां, तिकडे सर भानगडी चालू आहे. तिकडचे गाववाले जाम हे करतायत.
हा.
तिथे अतिक्रमण झाले ना आमच्या जागेवर भरपूर.
हम्म.
तर तिथे रोज सकाळी सगळ्यांना कामाला लागलेत. सगळेजण पहिले तिथे जातात, तिथलं काम करतात आणि मग इकडे येतात.
अच्छा अच्छा.
प्रत्येकाला थोडं थोडं काम दिलंय सर्वांना.
नाही नाही, आता बघा सर, बघा, मी प्रथम आलो मी डायरेक्ट आलो का?
सर, माझी पण रिक्वेस्ट आहे तुम्हाला, माझी पण रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
नाही, रिक्वेस्टचा प्रश्न नाहीये सर. माझी माझी मनस्थिती समजून घ्या ना. आज माझं नुकसान झालेलं आहे.
सर, मी समजून सर, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. मी तुम्हाला काहीच म्हणत नाही सर. आम्ही रिक्वेस्ट करू शकतो तुम्हाला सर.
मी ऐका ना सर, पंचवीस ठीक आहे, पण पंचवीस वर्षामध्ये मी कधी तुम्हाला लोकांना कधी आलो, कधी त्रास दिला, कधी काहीच संबंध नाही.
नाही, नाही आला, नाही आला.
मी आलो तरी प्रॉपर वे चॅनलनी तुमच्या एजंट थ्रू तिथं गेलो, तिथं पैसे दिले आणि त्यांनी तुम्हाला कमी दिले, त्याशी माझं काय नाही.
नाही, नाही. साहेब, बघा साहेब, तुम्हाला तुम्हाला ते ह्यांनी काय केलं ते आम्हाला मलाही माहीत नाही आहे, पण सर आमची रिक्वेस्ट आहे.
मी काल ओपन सांगितलं ना सर, मी ओपन सांगितलं ना, तुमच्या दोघांसमोर सांगितलं ना, एक नंबर साहेबांसमोर पण आणि तुमच्या समोर पण.
हो सर, हो सर, पण मी तुम्हाला रिक्वेस्टच करू शकतो सर तुम्हाला, मी अजून दुसरं काही करू शकत नाही.
मला किती
बघा सर.
नाही, रिक्वेस्ट करू शकता, रिक्वेस्टच करू शकता आणि काय करू शकता सर?
नाही, आज नाही, काहीच नाही करू शकत.
माझे तर हात थांबू शकत नाही लिहिण्यापासून, मला माईक घेऊन बोलण्यापासून तुम्ही थांबू शकत नाही, सत्य दाखवण्यापासून थांबू शकत नाही.
नाही, नाही सर, नाही सर, नाही. तो पण नाही, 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 काहीच नाही सर. काहीच नाही, काहीच नाही सर.
मग
आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करू शकतो सर. माणुसकीच्या दृष्टीने केलं तर बघा सर रिक्वेस्ट.
ठीक आहे सर. सर किती वाजता येणार आहेत?
सर, थोड्या वेळात येतील सर, तिकडे जाऊन येतात सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हो.
सर, मी आले की तुम्हाला कॉल करू का?
मग साहेब, तुम्ही मला फक्त रिक्वेस्टच करू शकता. महाराष्ट्र क्राईम स्पॉटला बातमी प्रसारित करण्यापासून, भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यापासून, सत्य समोर आणण्यापासून थांबवू शकत नाही. आपण ऐकलं असेलच की कसा हा केविलवाणा इमोशनल ड्रामा करत केलेला प्रयत्न. पण महाराष्ट्र क्राईम स्पॉट या संदर्भात आणि या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार आहे. यांचे कुठेतरी पाणी मुरत असेलच, म्हणूनच तर हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु महाराष्ट्र क्राईम स्पॉट मुरलेल्या पाण्यासहित ओल्या मातीला काढून आरटीओचा भ्रष्ट कारभार बाहेर काढणार आहे. या संदर्भात लवकरच महाराष्ट्र क्राईम स्पॉट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांची भेट घेऊन हा सर्व भ्रष्ट कारभार त्यांना तोंडी सांगून व तसेच लिखित स्वरूपात लवकरात लवकर तक्रार करणार आहेत, जेणेकरून कल्याण आरटीओ मध्ये चाललेला सब गंदा है पर धंदा है बंद होईल. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.